नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या गटातून विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जी गळती लागलेली आहे ती काही थांबण्याची चिन्ह नाहीत. आता अंधेरी वर्सोवा येथील माजी नगरसेविका आणि उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत निष्ठावान अशा कार्यकर्त्या म्हणवल्या जाणाऱ्या Rajul Patel यांनीसुद्धा उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आणि Eknath Shinde यांच्यासोबत त्या शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि त्यानंतर अर्थातच त्याचा कोणताही फरक जो आहे तो उबाठा गटाला पडलेला नाही, कारण त्यांच्या नेत्यांनी अगदी Aditya Thackeray असोत, अनिल परब असोत, यांनी प्रतिक्रिया दिली की अशा पद्धतीने जे नेते जात आहेत ते सगळे गद्दार आहेत, त्यांना जो काही मार्ग आहे उपलब्ध त्या मार्गाने ते जाऊ शकतात, त्याच्यामुळे आमचं काही लढणं थांबणार नाही, आम्ही लढतच राहणार आहोत. Aditya Thackeray म्हणाले की आम्हाला लढायचंच आहे, जे गेलेले आहेत ते सगळे गद्दार आहेत. अनिल परब म्हणाले की असे लोक जे आहेत ते निघून जाताना कोणातरी खापर फोडतात, कोणातरी डोक्यावर, की अमुक अमुक कारणामुळे आपण सोडत आहोत, पण बाकी त्यांना सोडायचं असेल तर सोडू शकतात. खरं तर त्यांनी अनेक वर्ष उद्धव ठाकरे यांच्यासोबत काम केलेलं आहे, पण आज त्यांना जावंसं वाटते ते जाऊ शकतात. पण केवळ हा गद्दारीचा शिक्का जो आहे हा किती दिवस अशा पद्धतीने पक्षातून बाहेर पडणाऱ्या लोकांच्या डोक्यावर मारण्यात येणार आहे हा प्रश्न आहे. कारण प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, माजी नगरसेवक, माजी आमदार जेव्हा उद्धव ठाकरे गटातून बाहेर पडतो तेव्हा त्यांना गद्दारीचा शिक्का दिला जातो. कोणत्या तरी स्वार्थासाठी ते पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात आहेत आणि अशा प्रकारे अनेक नेते इकडे तिकडे जात असतात, अशा पद्धतीने त्याची तुलना केली जाते. पण किती काळ त्यांच्या डोक्यावर गद्दारीचा शिक्का मारायचा आणि पुन्हा एकदा आपण आहेत त्याच ठिकाणी राहायचं, कुठेही त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा काय नेमकी चूक झालेली आहे, कुठे त्रुटी राहिलेली आहेत, तुम्ही हा पक्ष सोडून जाऊ नका, इथेच राहा, अशा पद्धतीने कधी सांगण्यात येणार आहे हा एक प्रश्न असतोच. विशेषतः Rajul Patel यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर Rajul Patel या तर अनेक वर्षांपासून उद्धव ठाकरे किंवा एकूणच शिवसेनेच्या सोबत आहेत आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 2012मध्ये त्यांनी एक शपथ घेतली होती की जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत आपण पायात चप्पल घालणार नाही, अनवाणीच फिरू. आणि तशा पद्धतीने 2012पासून त्या अनवाणी 2019पर्यंत फिरत राहिल्या.
त्यांची अपेक्षा होती की मुख्यमंत्री झाला होता यापूर्वी 1995मध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, नारायण राणे मुख्यमंत्री झाले, पण नंतर बराच काळ शिवसेनेचा मुख्यमंत्री नव्हता, तो व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण पायात चप्पल घालणार नाही जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत, असं त्या म्हणाल्या आणि तसं त्यांनी करून दाखवलं. 2019ला जेव्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा पायामध्ये चप्पल घालण्यास सुरुवात केली. आज अनिल परबसुद्धा त्यांच्यावर टीका करतायत, पण त्यावेळेला अनिल परब यांच्या वाढदिवसाच्या दिवशी 31 डिसेंबर असा काय वाढदिवस असतो त्यांचा, तर त्याच दिवशी पुन्हा एकदा आपण चप्पल पायात घालणार आहोत आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या निमित्ताने आपली संकल्पपूर्ती झाली की पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला, हे त्यांनी करून दाखवलं होतं. त्यामुळे इतकी निष्ठा असलेले एक फार कमी कार्यकर्ते एखाद्या संघटनेमध्ये असतात. अनेक वेळा आपण पाहतो असे कार्यकर्ते की अनवाणीच पूर्णपणे आपला नेता जो आहे तो एक अमुक लक्ष किंवा अमुक असं ध्येय जे आहे ते पूर्ण करत नाही तोपर्यंत आपण पायात चप्पल घालणार नाही, की आपण अमुक एखादं काहीतरी गोष्ट करून दाखवू, हे तो करत असतो. तशा पद्धतीने Rajul Patel यांनी करून दाखवलं, पण आज शेवटी त्यांनी हा पक्ष सोडलेला आहे. आता त्यांना गद्दारीचा शिक्का मारण्यात येईल किंवा आणखी काय कारणं जी आहेत ती निमित्त जी आहेत ती शोधली जातील, पण प्रत्यक्षामध्ये प्रश्न निर्माण होतो की आज त्यांनी चप्पल ज्यावेळेला सोडली होती घालणं की शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी, आज त्यांनी उद्धव ठाकरेंनाच सोडलं. म्हणजे उद्धव ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचा संकल्प पूर्ण झाला, शिवसेनेचा पुन्हा मुख्यमंत्री झाला म्हणून त्यांना आनंद झाला, त्याच उद्धव ठाकरेंना सोडून आज त्या गेलेले आहेत. त्याचे कारणं काहीतरी स्थानिक आहेत असं सांगितलं जातं. तिकडे जे हारून खान म्हणून आहेत निवडून आलेले आत्ताचे आमदार, त्यांच्याशी त्यांचं बिनसलेलं आहे, त्यामुळे त्यांनी पक्ष सोडला असं म्हटलं जातंय. पण कारणं काही असली तरी आज उद्धव ठाकरेंनाच त्यांनी सोडलं. जे एकदा मुख्यमंत्री झाले म्हणून त्यांनी पायात चप्पल घातली, त्या उद्धव ठाकरेंनाच त्यांनी आज सोडून दिलेलं आहे. पण त्यांना शिक्का काय मिळतोय तर गद्दारीचा शिक्का मिळतोय. त्याबद्दल कोणत्याही पद्धतीचं दुःख किंवा काहीतरी वेदना ही पक्षामध्ये जाणवते की नाही, अशा प्रकारचा एक निष्ठावान नेता, एक महिला नेतृत्व हे निघून चाललेलं आहे, ते जाऊ नये, आपल्या पक्षातच राहावं. जे काय असेल ते आपण, कोणते वाद असतील, काही भांडणं असतील तर ती मिटवून टाकू आणि काही त्रुटी असतील, काही सुधारणा करायची असतील त्या करू, पण तुम्ही पक्षातून जाऊ नका. ही भूमिका मात्र राहिलेली नाही.
Aditya Thackeray म्हणतात की आम्ही लढत राहणार आहोत. आता मुळात जेव्हा नेत्याला लढायचं असतं तेव्हा त्याच्या पाठीशी लोक मोठ्या संख्येने असावे लागतात, तर तो लढू शकतो. त्यांचं समर्थन असतं, पाठबळ असतं, ते सुद्धा महत्त्वाचं असतं. नेता किती मोठा असला तरी त्याच्या पाठीशी लोक असतात, त्यांच्या ताकदीच्या जोरावर तो लढत असतो, त्यांचा आशीर्वाद असतो किंवा त्यांचं समर्थन असतं, ती शक्ती असते, त्या जोरावर तो लढत असतो. आज तर रत्नागिरीतले लोक असो का संभाजीनगरमधले असो, पुण्यातले असो, मुंबईतले असो, अनेक ठिकाणचे लोक जे आहेत उबाठा गटातले, हे रोजच्या रोज पक्ष सोडून कधी एकनाथ शिंदेच्या पक्षात, कधी भाजपामध्ये, कधी आणखी कुठल्या पक्षात हे निघून चाललेले आहेत. पण त्यांना रोखण्याचा कोणताही प्रयत्न केला जात नाही. म्हणजे अर्थात हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांना ते रोखायचे की नाही, कारण ही काही पहिलीच वेळ नाही आहे. अनेक लोक असे सोडून गेलेले आहेत, पण त्यांना कधी रोखण्याचा प्रयत्न झाला नाही. पण इथे मात्र असं वाटतं की ज्या व्यक्तीने काही वर्षांपूर्वी मुख्यमंत्री जोपर्यंत शिवसेनेचा होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निश्चय केला, निर्धार केला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर पुन्हा चप्पल घालायला सुरुवात केली, आज त्याच उद्धव ठाकरेंना त्या Rajul Patel यांनी सोडलेलं आहे. म्हणजे यातून काय आपण बोध घ्यायचा? उद्धव ठाकरेंनी त्यांना सोडून दिलं, जा तुम्हाला जायचंय तिथे जा, गद्दारांना जिकडे जायचंय त्यांनी जा, मला काहीच फरक पडत नाही. याबद्दल अभिमान बाळगायचा की एक असे नेते जे आहेत ते एकामागोमाग एक सोडून चाललेत, यामुळे शिवसेनेची, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत चालली आहे, याबद्दल बोलायचं. अर्थात हा प्रश्न जो तो कधी संपणारा नाही आहे, जोपर्यंत असे नेते जे आहेत ते रोजच्या रोज निवडणुकांच्या निमित्ताने असो किंवा काय राग लोभापायी सोडून जाणारे असो, ते होत राहणारच आहे. रोजच्या रोज ही गळती जी आहे ती चालूच आहे. अर्थात तिकडे फक्त आउटगोईंगच चालू आहे, इन्कमिंग मात्र काहीच नाही. एकनाथ शिंदेकडून काही 101 लोक आलेत उद्धव ठाकरेंकडे मोठ्या संख्येने आणि सातत्याने येत आहेत असं कुठे दिसत नाही, किंवा भाजपाकडून येत आहेत असंही दिसत नाही. जी काय गळती आहे ती उद्धव ठाकरे यांच्याच गटाला लागलेली आहे. तर त्याचं काय आत्मपरीक्षण होणार आहे का, त्यात काय सुधारणा होणार आहे का, असा प्रश्नही राजकारणामध्ये विचारला जातो. काय होऊ शकतं का याच्यामध्ये? आणि ज्यांनी शिवसेना उभी केली त्या बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने शिवसेना उभी केली त्याची ही लागलेली गळती ही अनेक लोकांना वेदनादायी असते. ते काय होईल की नाही माहिती नाही, पण ही घटना जी आहे ती त्या दृष्टीने महत्त्वाची वाटली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.